मिरज जुना हरिपूर रस्ता शेतामध्ये शॉक लागून वृद्ध शेतमजूर महिला जागीच ठार. मुख्य विद्युत पुरवठा करणारी तार तुटून शेतात पडल्याने अपघात. वीज महावितरण कंपनीवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. आज शेतामध्ये उसाचा पाला करण्यासाठी गेलेल्या वृद्ध महिला शेतमजुराला मुख्य विद्युत पुरवठा करणाऱ्या तारेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मंगल नारायण निकम, वय वर्ष एकोणसाठ, राहणार समतानगर, नऊ नंबर गल्ली असं वृद्ध महिलेचं नाव आहे. अन्नप्पा इसापुरे यांच्या शेतामध्ये मंगल निकम यांच्या सह सहा महिला शेतमजूर उसाचा पाला करण्यासाठी गेल्या होत्या. सुट्टी करून परत जात असताना इसापुरे यांच्या बांधालगत असलेल्या माजी नगरसेवक अनिल सातपुते शेतामध्ये त्या एकट्या गेल्या होत्या. यावेळी शेतीला मुख्य विद्युत पुरवठा करणारी तुटलेल्या तारेला मंगल निकम यांचा स्पर्श झाल्याने शॉक लागून त्या जागीच ठार झाल्या. त्यांच्यासोबत गेलेल्या शेतमजूर महिलांना समजल्यानंतर त्यांनी आरडाओरडा करून शेजारी असलेल्या लोकांना याची माहिती दिली. मंगल निकम यांच्या नातेवाईकांनी ही घटना समजल्यानंतर घटनास्थळी सर्वांनी धाव घेतली. वीज महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्याने याची माहिती मिळाल्यानंतर कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होऊन शेतातील वीज पुरवठा खंडित केला. महात्मा गांधी पोलिसांना याची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी धाव घेतली होती. सध्या वादळी पाऊस सुरू असल्याने मुख्य विद्युत पुरवठा करणाऱ्या तारा वारंवार तुटत असल्याच्या घटना घडत आहेत. वीज महावितरण कंपनीचे कर्मचारी वेळ देत नसल्याने नागरिकांना जीव गमवावा लागतो आहे. अशा दुर्लक्ष करणाऱ्या वीज महावितरण कंपनीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते पप्पू कोळेकर यांनी केली आहे.
कोळेकर, मी युवक राष्ट्रवादी SANGLI शहर जिल्हा उपाध्यक्ष, शरदचंद्र पवार साहेब गट. आज समतानगर या भागातील आमच्या भागातील मंगल निकम या महिला या शेतामध्ये शेतमजूर करून खा जगत असतात. त्या या ठिकाणी कामाला आल्या असतात. सुट्टीवरून घरी जाताना त्यांना लाईटचा तार तुटून पडली होती. त्या विजेचा शॉक लागून त्यांचा मृत्यू झालेला आहे. ही लाईट किती दिवसापासून तुटल्या काहीही अद्याप स्पष्ट नाही आहे. हे जरी ही वाईट तुटून पडल्यामुळे यांना शॉक लागून त्यांचा मृत्यू झाला. त्या या मृत्यूस कारणीभूत या कर्म एम एस सी विभागाचे कर्मचारी यांना धरून यांच्यावरही गुन्हा दाखल केला पाहिजे आणि या कुटुंबाला शासनाने तात्काळ आर्थिक मदत करून त्यांचा त्यांना पुढील त्यांच्या कुटुंबासाठी काहीतरी शासनाने स- स- मदत करून सहकार्य करावे एवढीच मी मागणी करतो. शासनानं या कर्मचारी विभागावर मनुष्यवधाचा गुन्हा जर नाही दाखल केला तर युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मी यांना रस्त्यावरची लढाई करून यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.